नुकत्याच झालेल्या इंडियन एक्सप्रेस ग्रुपच्या एक्स्प्रेस अड्डा या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावली होती. यावेळेस राज्य तसंच देशभरातील राजकीय आणि सामाजिक विषयांवर देवेंद्र फडणवीस यांनी आपली मतं मांडली. या मुलाखतीदरम्यान चर्चेत राहिलेल्या स्टँडअप कॉमेडियन kunal kamra वादावरही फडणवीस यांनी रोखठोकपणे भाष्य केलं. त्यांची लायकी नाही अशा शब्दात फडणवीस यांनी दिलेल्या प्रतिक्रियेला आता कुणाल कामरानं प्रत्युत्तर दिलं आहे. कुणालने सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून या संदर्भात उत्तर दिलं आहे. कुणालने नेमकी काय पोस्ट केली आहे हे जाणून घेऊयातच, मात्र तत्पूर्वी एक्स्प्रेस अड्डामध्ये फडणवीस नेमकं काय म्हणाले ते आधी पाहूयात.
Where you uh, sort of, you know, I, I, I feel like your, uh, your loyalty to your alliance, you know, uh, was took, uh, you know, won the battle in your mind between your, I know your love for free speech. I mean, I understand that was in this whole comedian situation where there was an attack on the, is that also something you feel like, you know, you had to, you had to sort of be more, uh, you know, you had to show your friendship to your alliance partner more than you wanted to?
<laughs> देखिए, अगर आप मुझे पूछेंगे तो पॉलिटिकली ऐसे लोगों को इग्नोर करना ज्यादा ठीक होता है।
Correct.
इनकी औकात नहीं है, आप इनकी औकात बढ़ा देते हो, इतनी औकात बढ़ाने की जरूरत नहीं।
Exactly.
So politically it is better to ignore. But कई बार क्या होता है कि विशेष रूप से हमारी पार्टी भी या हमारे एलाइज भी, not all allies, Shiv Sena और हम, हम लोग थोड़े भावनिक लोग हैं, हम लोग प्रैक्टिकल पॉलिटिशियंस नहीं है, हम हमारे में इमोशन थोड़े ज़्यादा है, तो वो इमोशन कभी-कभी थोड़ा हमको रिएक्ट करवाती है। तो इसलिए मेरा अपना मत आप पूछेंगे तो मैं तो ये कहता हूं कि थोड़ा रिएक्शन के कारण उनको ज़्यादा तवज्जो मिली, नहीं तो चार आदमी सुनते नहीं उनको.
Correct.
devendra fadnavis यांच्या या मुलाखतीनंतर kunal kamraनं एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून पोस्ट केली आहे. त्यांनी लिहिलंय की हॅलो devendra fadnavis, तुम्ही बरोबर आहात. मला दुर्लक्ष करणं हे राजकीय दृष्ट्या योग्यच आहे. माझी लायकी नाही आणि फक्त चार लोक माझा कार्यक्रम पाहतात. कृपया मला दुर्लक्षित केलं जाऊ शकतं का? ऑक्टोबरमध्ये मी ठाणे, नवी मुंबई, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर आणि औरंगाबाद येथे कार्यक्रमांचं नियोजन करत होतो. कृपया शिंदे आणि त्यांच्या सेनेशी समन्वय साधा, जर मला दुर्लक्षित केलं जाऊ शकत असेल तर, अशी खोचक पोस्ट कुणालनं केली आहे. दोन महिन्यांपूर्वी कुणाल कामरानं आपल्या स्टँडअप कॉमेडीच्या शोमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर विडंबनात्मक गाणं सादर केलं होतं. त्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. आक्रमक शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी जिथे शो सादर झाला त्या स्टुडिओचीही तोडफोड केली होती. या प्रकरणी कुणाल कामरावर गुन्हा दाखल करून अटकेची मागणीही शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली होती. आता फडणवीस यांच्या या प्रतिक्रियेनंतर कुणालनं पोस्टच्या माध्यमातून पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे यावर आता भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून काही प्रतिक्रिया येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.